नमस्कार, MahaMTBमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर सेजल जाधव या व्हिडिओग्राफर आहेत. सर्वात आधी भारताच्या 78व्या स्वातंत्र्य दिनाबद्दल आपल्या सर्वांचं हार्दिक अभिनंदन. 15 ऑगस्ट 47 रोजी देश स्वतंत्र झाला. आज आता 2025 साल आहे आणि आपण स्वतंत्र भारताचे स्वतंत्र नागरिक आहोत. आणि एक इंग्लिशमध्ये शब्द आहे सॉव्हरिन्टी, म्हणजे संप्रभुत्व, म्हणजे तुमच्या देशाचे निर्णय तुम्हीच घेण्याची शक्ती ही या देशाला लाभलेली आहे. आणि त्याचं उदाहरण आपल्याला आता दिसलेलं आहे की अमेरिकेसारख्या अतिशय शक्तिशाली देशाचा राष्ट्राध्यक्ष DonaldTrump यांनी आपल्यावरती जे करभार लादायचं एक कारस्थान सुरू केलेलं आहे. 25% आधी सांगितलं, मग सांगितलं 50% भारतीय मालाची जी निर्यात होते त्या निर्यातीवरती अमेरिकेत तेवढी ते करवाढ करणार होते. परंतु आणि ती का करणार होते, तर आपण रशियाकडनं तेल घेतोय. त्यांचं म्हणणं असं की तुम्ही रशियाकडनं तेल घ्यायचं नाही. एखाद्या सॉव्हरिन म्हणजे स्वतंत्र आणि संप्रभुत्व असलेल्या देशाला असं सांगणं हाच मूर्खपणा आहे. परंतु ट्रम्प यांना वाटत होतं की ते अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष आहेत, म्हणजे जगातल्या सगळ्या देशांनी त्यांनी सांगितलेलं ऐकलं पाहिजे, बरोबर असो चूक असो, त्यांना जे बरोबर वाटतं तेच बरोबर, अशी त्यांची जी वृत्ती झालेली होती त्या वृत्तीतनं त्यांनी भारतावरती असा हल्ला चढवला की आम्ही तुमच्या मालावरती कस्टम्स ड्युटी आकारणार आहोत. भारताने म्हणजे भारताचं सध्याचं जे सरकार आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा, एस जयशंकर परराष्ट्रमंत्री, नंतर निर्मला सीतारामन आपल्या अर्थमंत्री, पियुष गोयल व्यापारमंत्री आणि Ajit Doval national security adviser, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आणि अर्थात राजनाथ सिंग हे जे आपले संरक्षण मंत्री आहेत, या टीमनी आणि यांच्या बाकी सगळं मंत्रिमंडळ, या सगळ्या टीमनी एक निर्धार दाखवला की भारत हे स्वतंत्र राष्ट्र आहे. भारताने कोणाशी संबंध ठेवायचे कोणाशी ठेवायचे नाही हे सांगण्याचा अमेरिकेला काही एक अधिकार नाही. आम्ही अमेरिकेला सांगितलं की तुम्ही पाकिस्तानशी संबंध ठेवू नका, तर तो जितका मूर्खासारखा विधान असेल तसंच तुमचंही हे मूर्खासारखं विधान आहे. फक्त आंतरराष्ट्रीय राजकारणात अशी मूर्खासारखं विधान आहे अशा प्रकारची भाषा वापरता येत नाही. त्यामुळे अतिशय संयमाने भारताने सांगितलं आम्हाला जे करायचं ते आम्ही करू, तुम्हाला लावायचा टॅक्स लावा, त्याचा आम्हाला त्रास होईल की नाही ते आम्ही बघून घेऊ. आणि आता परिस्थिती अशी आहे की जेव्हा आपण नुसतं म्हणतो की आम्ही सॉवरेन देश आहोत, पण सॉवरेन देश किंवा संप्रभुत्व असलेले देश, स्वतंत्र देश यांची जर अर्थव्यवस्था मजबूत नसली, यांची संरक्षण व्यवस्था मजबूत नसली आणि देशातल्या नागरिकांमध्ये जर राष्ट्रभक्तीची प्रबळ भावना नसली तर ह्या सगळ्या नुसत्या तोंडच्या बाता असतात. परंतु आता असं लक्षात आलेलं आहे की भारताने जेव्हा सांगितलं की आम्हाला जसं आमच्या देशाला योग्य वाटेल तसंच आम्ही वागणार आहोत, आमच्या देशातल्या नागरिकांना जर आम्हाला इंधन म्हणजे तेल आणि गॅस, नैसर्गिक वायू हे स्वस्तात कुठनंही मिळतील ते घ्यायचे असले तर आम्ही ते करायला मोकळे आहोत. अमेरिकेने आम्हाला पांडित्य शिकवायची गरज नाही. अमेरिकेने काय, कुठल्याच देशाने आम्हाला पांडित्य शिकवायची गरज नाही. आमचे शेतकरी, 145 कोटींचा हा देश आहे. अमेरिकेची लोकसंख्या फक्त 33 कोटी आहे, आपण लक्षात ठेवलं पाहिजे. तुमच्या पाचपटीहून जास्ती लोकसंख्या असलेला हा देश आहे. त्या देशाने कसं वागायचं हे सांगायचा तुम्हाला काही एक अधिकार नाही. आमचे शेतकरी, आमचे कोळी बांधव, आमचे गुराखी म्हणजे दूध उत्पादक लोक, आमची छोटी आणि मोठी इंडस्ट्री, या सगळ्यांचं काय भलं होईल यांच्याकरता ते ठरवायचा अधिकार आमचा आहे. तुम्हाला अमेरिकेतल्या शेतकऱ्यांचं भलं करायचं आहे म्हणून तुम्ही जर अमेरिकेतलं सगळं शेतकी माल आमच्याकडे आणून टाकत असलात आणि सांगितलं असलं याच्यावरती तुम्ही कर लावायचा नाही, तर आम्ही तुमचं ऐकणार नाही. तुम्हाला जर असं वाटलं की आम्ही तुमच्याकडचं महाग तेल आणि नैसर्गिक वायू घ्यावा किंवा अरब देशांमधनं घ्याव्या, रशिया स्वस्त दिसत तर त्यांच्याकडे तरीसुद्धा तुम्ही जायचं नाही, कारण काय तर रशियाने युक्रेनवर हल्ला केला. कोण कुठलं युक्रेन, तिथे रशिया जाऊन काहीतरी करतं, त्याची शिक्षा भारतीय नागरिकांनी का भोगायची? अमेरिका कारण नसताना त्या फाट्यात पडलेली आहे. अमेरिकन नागरिकांना काय शिक्षा भोगायची असेल ती त्यांचा प्रेसिडेंट आणि त्यांच्या नागरिकांचा मध्ये प्रश्न आहे, त्यात आम्ही बोलत नाही. तसंच आमच्या नागरिकांना रशिया युक्रेन युद्धाचं काय पडसाद येणार आहेत, काय होणार आहे हे ठरवायचा अधिकार भारतीय नागरिकांचा आहे, अमेरिकन अध्यक्षाचाही नाही, अमेरिकेतल्या नागरिकांचाही नाही. तुम्ही एक चूक करून खड्ड्यात पडला आणि सांगितलं की भारत देशाने सुद्धा त्याच खड्ड्यात पडलं पाहिजे, भारत देशाने सुरक्षित वाट काढली नाही पाहिजे, तर ते कोणी ऐकणार नाही. त्यामुळे या बाबतीमध्ये सगळ्या जगातनं भारताचं आणि नरेंद्र मोदी सरकारचं स्वागत होत आहे की तुम्ही अमेरिकेच्या या दादागिरीला भीक घातली नाही. तुमच्या देशाला जे योग्य आहे, तुमच्या देशाकरता जे करायचं आहे, राष्ट्र सर्वोपरी, या देशाचं भलं भलं हेच माझं एकमात्र कर्तव्य आहे असं नरेंद्र मोदी नेहमीच सांगतात. त्याचा प्रत्यय इथे आला. आणि हे सगळं होत असताना आपल्या लक्षात आलं असेल की भारत देशाची प्रतिमा सगळ्या जागतिक परिप्रेक्ष्यात अतिशय उंचावलेली आहे. एक स्वतंत्र देश, एक शक्तिशाली देश, खरं म्हणजे एक महासत्ता. महासत्ता असण्याचं आव्हान काही पेपरात जाहिरात देऊन छोट्या जाहिरातीमध्ये द्यायचं नसतं. महासत्ता असल्याची जाणीव त्या सत्तेत असलेल्या पहिल्यांदा त्या देशातल्या नागरिकांना झाली पाहिजे आणि तीच जाणीव त्या देशाला सोडून बाहेरचे जे सगळे देश आहेत, सगळं जग आहे, त्यांना ती झाली असली पाहिजे. आता हेच पहा, उद्या पुतीन आणि ट्रम्प यांची मुलाखत आहे अलास्कामध्ये. अलास्का हे अमेरिकेचं सुदूर अमेरिकेच्या दृष्टीने पश्चिमेकडचं प्रांत आहे आणि जो प्रांत त्यांनी 1880मध्ये मला वाटतं रशियाकडनं विकत घेतलेला आहे. रशियाकडे तेव्हा पैसे नव्हते, त्यामुळे तो अमेरिकेला विकला, काहीतरी 70 लाख डॉलरला वगैरे विकला. तो अमेरिकेने विकत घेतला.
आणि तो विकत घेतल्यानंतर आता त्याच्यावर रशियाचा काही अधिकार नाही आहे. पण ती मीटिंग अलास्कात व्हायची आहे, कारण अलास्का हे रशियन सीमेपासनं 70 ते 80 मैलावरती फक्त आहे. उद्या जर पुतीन यांना पकडायला इंटरनॅशनल कोर्टाची लोकं आली, कारण तुम्हाला माहिती आहे का की पुतीन यांच्यावरती आंतरराष्ट्रीय कोर्टाने गुन्हेगारीचे खटले लावलेले आहेत युक्रेनवर हल्ला केला म्हणून. आंतरराष्ट्रीय कोर्टाला कोणी जुमानत नाही, ते सोडून द्या, कारण त्यांच्याकडे शिक्षा दिली तरी ती लोकांवरती लागू करण्याचे अधिकार म्हणण्यापेक्षा सैन्य, पोलीस काहीच नाही आहे. परंतु काही गडबड होऊ नये म्हणून रशियाच्या सीमेपासून अगदी जवळ अशी ही मीटिंग होणार आहे. मला सांगायचा मुद्दा दुसरा आहे, ही मीटिंग होणार आहे ती पुतीन आणि ट्रम्प यांच्यामध्ये युक्रेनचं भवितव्य ठरवायचं, कारण ट्रम्पची इच्छा आहे ते युद्ध थांबावं, सगळ्या जगाचीच इच्छा आहे की ते युद्ध थांबवावं, त्याच्याकरता ही त्यांची दोघांची मीटिंग होणार आहे, समिट मीटिंग, शिखर बैठक होणार आहे. तर त्या बैठकीला युक्रेनच्या अध्यक्षाला झेलेन्स्कीला बोलवलंच नव्हतं. त्यामुळे तो म्हटला, अरे माझ्या देशाचं भलं बरं तुम्ही करणार आहे, त्याच्यात मी नाही हे कसं शक्य आहे? आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुतीन आणि नरेंद्र मोदी, झेलेन्स्की आणि नरेंद्र मोदी यांच्यात या मीटिंगच्या आधी आपसात चर्चा झाल्या की त्यांची इच्छा होती की नरेंद्र मोदी किंवा भारताचं मत या सगळ्या प्रकारावरती काय आहे ते आम्हाला घ्यायला पाहिजे. कारण गेल्या वर्षी नरेंद्र मोदींनी ती फार सुंदर घोषणा केली होती की ही वेळ युद्ध करण्याची नाही आहे, सामोपचाराने आपल्यातले वाद मिटवण्याची आहे, असं मोदींनी सांगितलं होतं आणि त्याची खूपच स्तुती झाली होती. झेलेन्स्की किंवा पुतीन या सगळ्यांनी मान्य केलं होतं की Modi is talking perfect sense, Modi अतिशय योग्य बोलत होते. पण अमेरिकेला आपली शस्त्रास्त्र विकायची असल्यामुळे दोन देशात युद्ध व्हावं ही त्यांची इच्छाच होती. तशीच असं दिसतंय त्यांची इच्छा भारत आणि पाकिस्तानचं युद्ध व्हावं अशी सुद्धा होती. त्यामुळे ऑपरेशन सिंदूरच्या आधी जी पहलगामची अत्यंत निर्घृण कत्तल झाली हिंदूंची आणि धर्म विचारून कत्तल झाली, अशी साधारण समजूत होती की भारत भडकून पाकिस्तानवरती युद्धच टाकेल आणि युद्ध सुरू झालं की आपली शस्त्रास्त्र विकता येतील वगैरे. पण नरेंद्र मोदी हा डाव पूर्णपणे ओळखून होते, त्यामुळे आपण ऑपरेशन सिंदूर लॉन्च केलं. ऑपरेशन सिंदूर अजून संपलेलं नाही आहे बरं का, पाकिस्तानला अजून मधून मधून रात्री उठून थरथर कापायला होतं, कारण ऑपरेशन सिंदूरची विमानं जर आली तर कुठे पळावं हेच त्यांना कळत नाही. तर त्या ऑपरेशन सिंदूरची अत्यंत यशस्वी सांगता आपण केली आणि युद्ध होऊ दिलं नाही. सर्वंकष युद्ध आत्ता भारताला परवडणार नाही. त्याचं कारण असं आहे की भारत ही जगातली चौथ्या क्रमांकाची जी अर्थव्यवस्था झालेली आहे आणि आज मितीला वर्ल्ड बँकनी सुद्धा रिपोर्ट दिलेला आहे, IMFने रिपोर्ट दिलेला आहे की भारताच्या अर्थव्यवस्थेची वाढीची गती ही 6.8% आहे आणि बाकी कोणी इतक्या गतीने वाढत नाही. बाकीचे लोक तर गाळातच जात आहेत, पण जे वाढत आहेत ते सुद्धा 2% वगैरे अशा ह्याच्यात वाढत आहेत. आणि या वाढीच्या गतीमध्ये जर इन्फ्लेशनची जोड दिली नाही, इन्फ्लेशनच्या दृष्टीने बघितलं नाही, तर ही गती 9.8% होते. नॉमिनल वाढ आणि ठोकळ राष्ट्रीय उत्पन्नातली वाढ आहे, GDPतली वाढ आहे, नॉमिनल वाढ 6.8% आणि इन्फ्लेशन विचारात जर घेतलं नाही तर ही एवढी होते. आणि इन्फ्लेशनही विचारात जर घेतलं टक्क्यापर्यंत वाढ होते. Unprecedented growth in GDP. आता तुम्ही म्हणाल की या GDPच्या वाढीचा सामान्य माणसाशी संबंध काय? सामान्य माणसाशी हा संबंध आहे की हा जो पैसा येतोय हा भारत सरकारकडे येतोय, भारतातल्या नागरिकांकडे येतोय आणि या सगळ्या पैशातनं भारताचं जीवनमान वरती उचलण्याचं काम चाललंय. आपण मध्येच वाचलं होतं की नरेंद्र मोदी सरकारने आणि आंतरराष्ट्रीय संस्थांनी ॲग्री केलं आहे की 25 ते 30 कोटी लोकांना गरिबी रेषेच्या वर आणण्याचं अतिशय कठीण असलेलं कार्य या सरकारने करून दाखवलेलं आहे. इथे नोकऱ्या तयार होत आहेत, इथे नवीन नवीन कारखाने येत आहेत, लोकांचं जीवनमान सुधारत आहे. सगळ्या देशभर लोहमार्गाचं आणि उत्तम प्रकारच्या रस्त्यांचं जाळं उभारलं जात आहे. त्या जाळ्याच्या आजूबाजूला इंडस्ट्रीज येतील, त्या इंडस्ट्रीज आल्या की त्यातनं नोकऱ्या मिळतात, भारताला भरपूर गोष्टी एक्सपोर्ट करता येतात. आणि भारताची अर्थव्यवस्था ही कन्झम्पशन बेस्ड अर्थव्यवस्था आहे, म्हणजे वापर करण्याच्या लोक जे खर्च करतात त्या खर्चांवरती ही अर्थव्यवस्था उत्तम रीतीने चालते. त्यामुळे अमेरिकेसारख्या देशांनी जरी सांगितलं आम्ही तुमचा माल घेणार नाही किंवा तुमचा माल महाग करून घेऊ, तरी आपलं काही बिघडत नाही, कारण अमेरिका फक्त 3 ते 4% GDPमध्ये कॉन्ट्रीब्यूट करते. अमेरिकन एक्सपोर्ट्स मला म्हणायचं आहे, 4 नाही 8% असतील एवढंच. बाकी प्रचंड जी अर्थव्यवस्था आहे भारताची ती गेल्या वर्षी 3.91 ट्रिलियन डॉलर्स, ट्रिलियन डॉलर्स म्हणजे लाख कोटी बरं का, 1 ट्रिलियन म्हणजे 1 लाख कोटी, तर 3.91 म्हणजे जवळजवळ 4 लाख कोटी डॉलर्सची अर्थव्यवस्था आहे आपली. आणि लवकरच ती 5 लाख कोटीपर्यंत, 5 ट्रिलियनपर्यंत 30 सालापर्यंत जाईल असं आपल्या सरकारचं धोरण आहे. पण त्या दृष्टीने काम चालू आहे. आता आपण नुकतंच जपानला मागे टाकून चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था झालेलो आहे. ती अर्थव्यवस्थेचं ठोकळ अर्थ उत्पन्नाची जर कॅल्क्युलेशन आपण वेगळ्या पद्धतीने केली, परचेस पॉवर पॅरिटी, ती गेल्या वेळेला सांगितलं होतं काय असतं ते, तर त्यांनी तर आपण तिसरी झालेलोच आहोत ऑलरेडी, पण आपण नॉमिनल नी घेऊया. नॉमिनलनी सुद्धा आता तिसरी अर्थव्यवस्था व्हायला काही फार शिंग राहिलेली नाही आहेत. जर्मनी आपल्या थोडाच पुढे आहे, पुढे चीन आणि अमेरिका बरेच पुढे आहेत, हे मान्यच आहे आपल्याला. परंतु एक अतिशय समर्थ देश आणि लोकशाहीवादी देश अमेरिकेकडे एक अख्खं खंड त्यांना वापरायला मिळालं गेले कित्येक वर्ष, जवळजवळ 200 वर्ष आता व्हायला होतील, आणि त्या खंडाचा त्यांनी विकास आणि ओरबाडणं हे सगळं केलेलं आहे. त्यामुळे अमेरिका इतकी श्रीमंत झालेली आहे. चीनमध्ये हुकुमशाही आहे त्यामुळे चीन श्रीमंत झाला. चीनमध्ये चिनी क्रांत्यांमध्ये आणि वेगळ्या वेगळ्या याच्यामध्ये 2.5 ते 3 कोटी चिनी नागरिकांना त्यांनी मारून टाकलेलं आहे. हे तुम्हाला कोणी सांगत नाही. तुम्हाला चीन किती, चीन किती दाखवतात. चीनसारखं जर भारताने केलं असतं आणि एक 3 ते 5 कोटी भारतीय जर मारले गेले असते तर काय वाटलं असतं तुम्हाला? तर तसं भारत करत नाही. भारत हा एक वसुधैव कुटुंबकम ही वृत्ती बाळगणारा देश आहे. मलाही खायला मिळावं, आमच्या शेजारच्या लोकांनाही खायला मिळावं, सगळ्यांनी गुणागोविंदाने राहावं असं म्हणणारा हा देश आहे. कारण सगळ्या देशांचं मिळून एक सामायिक वसुधैव म्हणजे पृथ्वीवरती राहणाऱ्या सगळ्या देशांचं एक कुटुंब आहे असं भारत मानतो.
आता तर चीनच्याही लक्षात आलं आहे की असं जर होत राहिलं आणि भारतावरती जर अमेरिकेचे प्रेशर्स येत राहिले तर उद्या आपल्यावरती येतील. त्यामुळे अमेरिकेची दादागिरी मोडून काढायची हा निश्चय चीन, रशिया, भारत आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मला वाटतं जगातल्या 60 देशांना स्वतःकडे वळवलेलं आहे की अमेरिकेची ही वन सायडेड म्हणजे एकतर्फी दादागिरी चालली नाही पाहिजे. आणि सगळीकडे भारताचं कौतुक होतं आहे आणि अनेक देशांना भारताकडनं स्फूर्ती मिळते की भारतासारखा देश जर अमेरिकेच्या पुढे उभा राहू शकतो तर आपल्यालाही उभं राहायला काय हरकत आहे. अगदी तेलाचीच गोष्ट घ्या, भारत रशियाकडनं तेल घेतोय नुसतं नाही, भारत आणखीन 59 देशांकडनं तेल घेतोय. आणि भारत फक्त अमेरिकेलाच निर्यात करतोय असं नाही, भारताच्या निर्यातीच्या काहीतरी 15% फक्त अमेरिकेमध्ये जातोय, साधारण 10 ते 15% आकडा आहे असं म्हटलं जातं, तेवढाच फक्त अमेरिकेत जातोय, त्याहून खूप जास्ती निर्यात भारताची इतर देशांमध्ये. याचा अर्थ असा नाही की भारताचं अमेरिकेशी शत्रुत्व असलं पाहिजे, पण मैत्री एका बाजूला आणि देशहित एका बाजूला हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या इतकं दुसरं कोणीच जाणत नाही. आपले विरोधी पक्ष नेहमी म्हणतात ना की तुमची एवढी मैत्री होती ट्रम्पशी तरी त्यांनी असं केलं, परंतु इथे महत्त्वाची मुद्दा हा आहे की देश सर्वोपरी आहे, मैत्री वगैरे सगळी नंतर. आणि आता त्याचा प्रत्यय कसा येतोय ते बघा. आता अशाच बातम्या आहेत की DonaldTrump यांनी सुद्धा आपल्या निर्णयावर पुनर्विचार करायचं ठरवलंय. उद्याची जी मीटिंग आहे DonaldTrump आणि पुतीन, या पुतीनच्या मीटिंगनंतर जर युद्ध जर थांबलं तर ट्रम्प पुन्हा संपूर्णपणे पलटी मारतील. परंतु तसं जरी असलं तरी आपण आता सजग झालेलो आहोत. एक देश म्हणून आपण कायमच सजग असलं पाहिजे की उद्या जर असेच प्रकारचे टॅरिफ किंवा कर जर भारतावर टाकले तर भारत काय करेल, तर 2-3 गोष्टी होतील. एलॉन मस्कने याच्यावर फार सुंदर भाषण अमेरिकेच्या एका यूट्यूब चॅनलवर मी ऐकलं की अशा प्रकारच्या ज्याला म्हणतात संकट असतात, त्या संकटातनंच मोठे देश तरुण आणि शक्तिशाली होतात. आणि भारताकडे ही संधी आहे. आता काय संधी आहे की तुमच्या देशातल्या ज्या प्रोसेसेस आहेत, तुमच्या देशातली जी मॅन्युफॅक्चरिंग प्रॅक्टिसेस आहेत, तुमच्या देशातले जे तंत्रज्ञ आहेत, त्यांनी अधिक श्रम करून अधिक उत्तम तंत्रज्ञान डेव्हलप करायचं, अधिक चांगल्या प्रोसेसेस डेव्हलप करायच्या आणि या प्रकारचे टेरिफ वगैरे असतील त्याच्यापेक्षा जास्त प्रमाणावरती फायदा तुमचा चांगला माल कमी पैशात तयार करून आपण मिळवायचा आहे. आणि भारत हे करू शकतो. याच्या आधी तुम्हाला जर आठवत असलं तर आपल्याला जी रॉकेट्स बनवायची होती, अग्नी मिसाईल आपण जेव्हा बनवत होतो, मिसाईलचे 2 प्रकार असतात. एकतर द्रवरूप इंधन असतं, ते हळूहळू भरायला लागतं कारण ते ज्वालाग्राही असतं आणि ते भरवून ठेवता येत नाही. त्यामुळे मिसाईल उडवायच्या आधी 5 तास इंधन भरण्याचा प्रोग्राम चालतो. म्हणजे तुम्हाला कुठे गावाला जायचं असलं तर मोटारीला पेट्रोल पंपावर नेऊन आधी 5 तास पेट्रोल भरा आणि मग निघा, असा तो विचित्र प्रकार असतो. लढाई काय सांगून येते का की इंधन भरायला 5 तासांनी लढाई होणार आहे? पण त्याला पर्याय काय होता तर याचं इंधन होतं, सॉलिड फ्युएल ज्याला म्हणतात, म्हणजे घनरूप इंधन, ते भरून ठेवता येतं आणि त्याला केव्हाही गाडी लावली की अग्निबाण उडतो. तर ते डेव्हलप करण्याकरता, ते वापरण्याकरता क्रायोजेनिक मोटर नावाच्या कमी तापमानावर चालणाऱ्या मोटर डेव्हलप करायच्या होत्या. रशिया ते डेव्हलप आपल्याला देणार होता, पण तेव्हा काहीतरी भांडण झालं, काय झालं, ते म्हणले आम्ही देत नाही. भारतीय शास्त्रज्ञ म्हणले गेला उडत, आम्ही इथे बनवू आणि आम्ही इथे बनवले आणि आज आपल्याला कोणाच्याही मोटर्सची गरज नाही. आपली अग्नी 5 आणि अग्नी 6 जी प्रचंड लांब पल्ल्याची क्षेपणास्त्र आहेत ती भारतीय क्षेपणास्त्र आहेत, कुठेही ती जाऊ शकतात. पुढे रशियालाही आपली चूक लक्षात आली आणि रशिया भारत संयुक्त विद्यमाने बनलेलं जे ब्रह्मोस क्षेपणास्त्र आहे, ब्रह्मोस हे नाव कसं आलं माहिती आहे की नाही? ब्रह्मपुत्रा आणि मॉस्को नदी, मॉस्को हे नदीच्या काठी आहे, तिचं मस्कवा नाव आहे रशियनमध्ये, तर त्याच्याने ब्रह्मोस हे नाव तयार झालेलं आहे. जगातलं सर्वोत्कृष्ट क्षेपणास्त्र हे ब्रह्मोस क्षेपणास्त्र भारत आणि रशियाने विकसित केलेलं आहे. आणि आज आता भारत, आता कालच फिलिपिन्सशी आपण करार केला आहे, त्यांच्या इथे ते ब्रह्मोस आपण इन्स्टॉल करतोय. हे चीनच्या विरोधातलं क्षेपणास्त्र आहे. आता भारताला थांबवता येत नाही हे ट्रम्पना ज्या दिवशी कळेल त्या दिवशी सुधीर ते आपले प्रयत्न करतात काहीतरी. म्हणजे भारताला थांबवायचं म्हणून अत्यंत थर्ड ग्रेड देश जो पाकिस्तान आहे, जो त्याचा स्वातंत्र्य दिन आहे, त्या देशाच्या माणसाला, तो दहशतवादी स्वतः आहे, त्याला ते अमेरिकेला घेऊन आपल्या मांडीवरती बसवलेलं आहे. आणि त्यांनी तिकडे काय तारे तोडले त्याच्यावरती मी व्हिडिओ केलेलाच आहे, आपण तो ऐकलाच आहे की आम्ही अण्वस्त्र वापरू वगैरे. अरे तुझ्याकडे अण्वस्त्र आहेत कुठे? कधीच त्याच्यावरती कुलूप लावलंय आपण, जो हल्ला परवा ऑपरेशन सिंदूरमध्ये केला तो, आणि ती तुझी नव्हतीच, ती अमेरिकेचीच होती. काहीतरी बडबडायचं म्हणून तो बडबडतोय, कारण त्याला भीती आहे आज पाकिस्तानच्या स्वातंत्र्यदिनी इम्रान खानचे जे सगळे सपोर्टर्स आहेत ते पाकिस्तानात दंगा करण्याची शक्यता आहे. बघूया काय होतं ते, त्यांचं नशीब त्यांच्यापाशी. भारताचा स्वातंत्र्य दिन, 78वा स्वातंत्र्य दिन आपल्या सगळ्यांना अतिशय चांगला जावं आणि याच्या पुढची जी वर्ष आहेत ती सगळी वर्ष, कारण 2047ला भारत हा विकसित देश व्हायचा आहे, हे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आपल्या सगळ्यांना दिलेली शपथ आहे, ती आपण त्याचं पालन करणार आहोत. तुम्ही, तुमची मुलं बाळं या सगळ्यांना एका समर्थ देशाचे नागरिक असल्याचा नुसता अभिमानच नाही, त्या समर्थ देशाचे सगळे फायदे, सगळं उत्तम जीवन हे सगळं छान मिळावं आणि त्याकरता आपण सतत प्रयत्न करायचे. याच्यात धोके नाहीत असं नाही, अनेक धोके याच्यात शक्य आहे. भारतामध्ये वेगळ्या वेगळ्या जाती जमातीत, वेगळ्या वेगळ्या धर्मात भांडणं लावायला सगळे विदेशी लोक टपलेलेच आहेत. संविधान खतरे में नावाची एक बोंब पाडण्याकरता काही लोक टपलेली आहेत. पण या सगळ्यांना नेस्तनाबूत करून हा देश समर्थपणे पुढे जायचा आहे आणि स्वतंत्र लोकशाही प्रधान आणि संप्रभुत्व असलेला देश म्हणून आपण उभं राहायचं आहे. नंबर 1चा देश बनवायचा आहे. तसं होवो ही शुभेच्छा वर्तून आपल्या सगळ्यांना मी हा माझ्या व्हिडिओचा निरोप घेतो. आम्हाला आशा आहे की आपल्याला हा विशेष प्रक्षेपणाचा व्हिडिओ आवडला असेल स्वातंत्र्य दिनानिमित्त. हा जर आपल्याला आवडला तर आपण आपल्या सगळ्या मित्रपरिवारांबरोबर पाठवा, कारण या व्हिडिओमधनं जे आपल्याला काही संदेश मिळाले असतील, आपल्याला एकत्र येऊन या देशाला पुढे न्यायचं आहे. एकटे नरेंद्र मोदींनी नुसतं त्यांचं मंत्रिमंडळ हे काम करणार नाही आहे, तुम्ही आम्ही सर्व याच्यात सहभागी झालं पाहिजे. हा गोवर्धन पर्वत आहे, सगळ्या गुराख्यांच्या काठ्याने तो उभा राहतो, केवळ भगवान कृष्णाच्या एका बोटावरती तो उभा राहत नाही. ते करण्याची आपल्याला स्फूर्ती मिळो आणि आपण व्हिडिओ लोकांना, आपल्या मित्रपरिवारांना शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या कमेंट्स आणि आपले लाईक्स आमच्याकडे येऊ द्या. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार.